नमस्कार, मी मयूर देशमुख आपलं सगळ्यांचं आपल्या बालनर्मदा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपला आजचा विषय आहे तूर पीक. आता तुम्ही हे तूर पीक पाहू शकता. या तूर पिकामध्ये आपण टोकन पद्धतीनं या तुरीचं पेरणं केलं आहे. पेरणं केलं त्यामुळे तूर पहा, तुरीची क्वालिटी पाहून घ्या, तुरीचं एक समांतर परागीकरण पाहू शकता. एकदम व्यवस्थित याचं नियोजन आहे आणि खर्च कमी आहे याला. याला ड्रिंचिंगच्या स्वरूपात ड्रिंचिंग केला ट्रायकोडर्मा आणि सगळ्या व्यवस्थापन यात व्यवस्थित झालेलं आहे. आणि याला ड्रोननं फवारणी केलेली आहे. ड्रोननं फवारणी याच्यासाठी केलेली आहे का आपण जो फवारा करतो बाकी यंत्रानं तो फवारा व्यवस्थित होत नाही, पण ड्रोननं यामध्ये फवारणी केल्यानंतर काय झालं आहे, एक समान फवारा झाला. एक समान फवारा झाल्यानंतर काय झालं, यामध्ये परागीकरण पूर्णतः व्यवस्थित झालेलं आहे. या फवारणीमध्ये मी पहा कस्टोडिया, ॲम्प्लिगो आणि बोरान घेतलं होतं, तर त्याचा रिझल्ट एवढा जबरदस्त आला. कस्टोडिया काय करते, तुमची शेंगभर हे पूर्ण व्यवस्थित करते. तुम्ही पाहून घ्या, कुठंच तुम्हाला तुरीमध्ये फुलोर दिसत नाही आहे, फुल ब्रँचिंग आहे आणि फुल शेंग आहे. आणि तुरीची तुम्ही क्वालिटी पाहू शकता, तुरीचं हे खोड पाहू शकता. तुरीचं हे खोड बघा तुम्ही, याच्यात तुरीचं खोड किती जबरदस्त आहे. याचं खोडाचा बुंदा पहा, खोडाला कुठंच प्रॉब्लेम नाही आहे, खोडाची क्वालिटी पाहू शकता. आणि जे लोक म्हणतात का तुरीमध्ये भरपूरसे प्रॉब्लेम येतात, पण या तुरीमध्ये ड्रिंचिंग झालं, फवारणी व्यवस्थित झाली आणि या सध्या त्याला पाण्याचं दांड पद्धतीनं पाणी सध्या चालू आहे. पाणी देणं झाल्यानंतर आता ते तूर पहा तुम्ही किती प्रमाणात व्यवस्थित अशी खाली झुकलेली आहे. आणि यानंतर याला प्रोक्लेम आणि क्लोरोपायरीफॉसचा एक फवारणी देण्यात येईल. त्यामुळे काय होईल, जे अळी आहे ते पूर्णतः कंट्रोल होईल आणि याचं व्यवस्थापन हे या प्रकारे चालू आहे. आणि माझ्या मते तरी ही तूर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या पंधरा तारखेला येईल असं मला वाटते. सगळ्या शेतकऱ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे, आज नवीन तंत्रज्ञान वाढत आहे, ड्रोननं फवारणी करावी, जेणेकरून काय होईल, तुम्हाला पाण्याची बचत होईल आणि पाणी जास्त लागणार नाही आणि फवारा हा व्यवस्थित होईल आणि तुरीची क्वालिटी पण चांगली राहील. आता भरपूर ठिकाणी काय होऊन झालं, परागीकरणाचा भरपूरसा प्रॉब्लेम येत आहे. परागीकरण हे तुरीचं होतच नाही, कारण काय झालं, मध्यंतरीमध्ये पाणी येऊन गेलं, पाणी येऊन गेलं काय झालं, जमिनी जमिनीचा प्रॉब्लेम येते, पानबसन जमिनीमध्ये प्रॉब्लेम येते. पानबसन जमिनीमध्ये काय होऊन राहिलं, जमिनी थंडावतात, त्यामुळे काय होणार, तुर तुरी आता फुटून राहिल्या. जिथं तुरी फुटत आहे तिथं सगळ्यांना माझं एकच म्हणणं आहे, कस्टोडिया, ॲम्प्लिगो आणि बोरान घ्या, तुमचं परागीकरण एकदम जबरदस्त होईल आणि अशा प्रकारची तूर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारची ही तुरीची जात आहे चारू, तुम्ही पाहून घ्या, कुठंच असं फुलोराचं प्रमाण दिसत नाही, पूर्ण शेंगोट दिसत आहे. आणि ह्या शेंगा तुम्हाला आठ दिवसात पूर्णतः भरलेल्या दिसतात. आणि फवारणी झाल्यामुळे काय झालं आहे, कुठंच असा अळीचा प्रादुर्भाव दिसत नाही आहे. म्हणजे काय होऊन राहिलं, फवारा जर तुमचा हा व्यवस्थित झाला तर मुक्कांचं प्रमाण जे म्हणतो आपण ते या तुरीत होणार नाही. सगळ्या शेतकऱ्यांना मला माझं म्हणणंच आहे का पाण्यावर नियोजन आणि फवारणीवर नियोजन या डिसेंबरच्या महिन्यात तुम्ही जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळ मिळत आहे. मी हे प्रॅक्टिकली माझ्या शेतातला अनुभव सांगतो आणि हे माझ्या शेतातली तूर तुम्ही बघू शकता.
धन्यवाद. सगळ्यांनी या अ, अ, याचा फायदा घ्यावा आणि तुरीच्या पिकाबद्दल माहिती तुम्हाला दिलेली आहे.